जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या आधीच कोकणातील वातावरण तापू लागले. शिवसेना खासदार विनायक राऊत यांच्या विरोधात कणकवली तालुक्यातील भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा आवाज उठवलाय. विनायक राऊत यांना पुन्हा लादल्यास निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा भाजप कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. दोन हजार चौदा मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत युती धर्म पाळून भाजपा कार्यकर्त्यांनी शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊत यांच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावली होती. निवडून आल्यानंतर मात्र खासदार राऊत यांनी भाजप कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष केलं. रत्नागिरीसह सिंधुदुर्गातही भाजपची ताकद वाढली आहे. येत्या लोकसभा निवडणुकीत सुरेश प्रभू हेच आम्हाला उमेदवार हवेत असा ठाम आग्रह भाजपच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी धरलाय.
राऊत नको प्रभू हवे हे तर ही सुरुवात आम्ही कणकवलीतून केली खरं तर, आणि आता त्याचं संपूर्ण लोन सिंधुदुर्ग जिल्ह्यात पसरून ते रत्नागिरी जिल्ह्यातही पसरलं आहे. आणि सर्वांची आमच्या भाजप कार्यकर्त्यांची आग्रहाची मागणी आहे की आम्हाला राऊत नको प्रभूच हवे. आणि याचं कारण म्हणजे दोन हजार चौदाच्या इलेक्शनला आम्ही त्यांचं एवढं प्रामाणिकपणे सर्व का कार्यकर्त्यांनी काम केलं, परंतु त्यानंतरच्या कालावधीत पाच वर्षात राऊतांनी अजिबात भाजप कार्यकर्त्यांना वेळ दिला नाही आणि सन्मानही दिला नाही. इवन नेहमी अवहेलनाच केली, निधीही दिला नाही. बरीचशी जी उद्घाटनं होती रेल्वेचं, कणकवलीचं अंडर बायपास, ते तो निधी खरं तर प्रभूने आणला, प्रभूने ते काम मंजूर करून सर्व आणलं. आणि एवढं असताना आम्हालाही त्यांनी साधं नुसतं उद्घाटनाला सुद्धा न बोलावणे, स्वतः एकट्याने सगळ्या गोष्टीचं श्रेय घेणे, ह्या सगळ्या गोष्टीला कंटाळून आणि वाटेल तशी विधानं भाजप नेत्यांवर करणे, या सगळ्या गोष्टीला आम्ही फार कंटाळलेलो आहोत. आणि आम्हाला त्याच्यामुळे आमचा पूर्ण आग्रह राहील की आम्हाला राऊत नको प्रभूच हवे.
निवडून आल्यानंतर भाजपा कार्यकर्त्यांना खासदार राऊत यांनी सन्मानाची वागणूक दिली नाही. या संदर्भात जिल्हा कोअर कमिटीने भाजपा प्रदेश कमिटीकडे सुरेश प्रभू यांच्या उमेदवारीचा आग्रह धरलाय. त्यासोबतच विनायक राऊत हे उमेदवार म्हणून लादल्यास भाजप कार्यकर्ते प्रचारावर बहिष्कार घालणार असा ठाम निर्धारही केलाय.
या संदर्भात आमची पनवेलला मावळ, रायगड आणि सिंधुदुर्ग, रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाची बैठक झाल्या होत्या शक्ती केंद्र प्रमुखांच्या. त्यावेळी एकमुखी ठराव झाला होता की तिन्ही लोकसभा मतदारसंघात भाजपचाच उमेदवार आपण उभा करायचा आहे आणि त्यालाच निवडून द्यायचं आहे. त्याच अनुषंगाने आमची इथे पण तालुका कार्याची बैठकही झाली. तिथे ठराव तसा झाला की आम्हाला आमचा स्वतःचा हक्काचा उमेदवार पाहिजे. त्या तसंच आम्ही ते आमच्या वरिष्ठांना ते कळवलेलं आहे. आणि त्यानिमित्ताने काल आमचे काही इकडचे नेते आमचे कोर कमिटीचे प्रदेशला जाऊन भेटून तिकडे प्रदेशच्या कमिटीला समोर आमचं म्हणणं त्यांनी मांडलेलं आहे की आम्हाला नाही भाजपचे कार्यकर्ते काम करण्याच्या मनस्थितीत नाहीये.
लादले तरी पण आता सगळ्यांचे एकमेक ठराव झालेला आहे.
त्यावेळीचा विचार केला
आम्ही नाही काम करणार नाही.
मी एक कोणच कोणच कुठलाच कार्यकर्ता आपला त्यांचं काम करायचं इच्छुक नाहीये.
काम करणार.
माहिती पण नसते की भाजपचे कार्यकर्ते कोण आहेत. समोर गेले तरी त्यांना लक्षात येत नाही की हा बाबा भाजपचा कार्यकर्ता, हा विभागीय अध्यक्ष आहे, हा गटनेता आहे, हा तालुका अध्यक्ष आहे, ते पण त्यांना माहिती नसणार कोण आहे आणि काय.
भाजपची ताकद आता पूर्वीपेक्षा वाढली आहे. जिल्ह्यात झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भाजपचे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांची संख्या लक्षणीय आहे. खासदार विनायक राऊत हे निधी वाटपात युती धर्म पाळत नाहीत, त्यामुळे गाव विकासासाठी भाजपचा हक्काचा खासदार असणे गरजेचे आहे, अशी भावना भाजपा कार्यकर्त्यांची आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज सरपंच जर आपण पाहिला तर भाजपचे आज चौऱ्याहत्तर सरपंच आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत. त्याचबरोबर उपसरपंच साठ आहेत आणि सगळ्या तालुक्यांमुळे सगळ्या तालुक्यांमधनं नऊशे आमचे ग्रामपंचायत सदस्य आहेत. आज आमची ताकद जिल्ह्यामध्ये वाढली असताना आमचं असं मत आहे की की आमचा भारतीय जनता पार्टीचा अधिकृत असा उमेदवार जे सुरेश प्रभू आहेत, एक दृष्टी त्यांची असलेली व्यक्ती आहे आणि त्या दृष्टीने आम्हाला भविष्यात आमचा खासदार हा सुरेश प्रभू यांच्यामार्फत भारतीय जनता पार्टीचा पाहिजे, ही आमची त्या सम त्या संदर्भातली आमची ही आहे मागणी आहे आणि त्या संदर्भात आम्ही ठराव केलेले आहेत जिल्हा कार्यकारिणीमध्ये आणि ते आम्ही आमच्या वरिष्ठांना देणार आहोत.
शिवसेना खासदार राऊत यांनी भाजप कार्यकर्त्यांचा पुरता हिरमोड केलाय. त्यामुळेच भाजपा कार्यकर्ता आता पेटून उठला असून आम्हाला हक्काचा खासदार प्रभू यांच्या रूपात हवा असल्याचे मत व्यक्त होत आहे.
आम्हाला राऊत नको प्रभू हवे हा ठराव कणकवली तालुक्यात ह्या आधीच झाला आहे. आमची मागणी आता पूर्ण लोकसभेत त्या चौदा चौदा तालुक्यात पसरायला लागली आहे. नक्कीच आम्हाला राऊत नको प्रभू हवे या बातमी ह्या ह्याच्यावर आम्ही शेवटपर्यंत ठाम आहोत आणि ठामच राहणार. कोणत्याही परिस्थितीत आम्ही आमची आग्रही मागणी आहे की आम्हाला राऊत नकोच.